नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्या सर्वांना त्याचा लाभ घेता येईल आणि लाईक करायला विसरू नका. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकता. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये भाग पन्नासावा. पहिलं वाक्य बघू. मी घरी जाऊन थोडी झोप घेतली पाहिजे. मी घरी जाऊन थोडी झोप घेतली पाहिजे. वाक्य येणार, I should go home and get some sleep. I should go home and get some sleep. म्हणजे शूड जायला पाहिजे आणि घेतली पाहिजे असं आहे. घेतली पाहिजे, करायला पाहिजेसाठी should use केलं जातं, म्हणून शूड वापरलेलं आहे. I should go home and get some sleep. Next दुसरं वाक्य बघू. ती त्याच्या शेजारी म्हणजे पुढे बसली आणि शांतपणे ऐकू लागली. ती त्याच्या शेजारी पुढे बसली आणि शांतपणे ऐकू लागली. वाक्य ना, She sat next him and listened quietly. She sat next him and listened quietly. Quietly म्हणजे शांतपणे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, त्याने बियर म्हणजे मद्यपान संपवली आणि दुसरी ऑर्डर दिली. त्याने बियर संपवली आणि दुसरी ऑर्डर दिली. वाक्य आहे ना, He finished the beer and ordered another. He finished the beer, finished कारण संपवली आहे, भूतकाळ आहे म्हणून फिनिश ईडी लागलेला आहे. He finished the beer and ordered another आणि दुसरी ऑर्डर दिली. त्याच्यानंतर चौथं वाक्य, कृपया मला एक उशी आणि घोंगडी मिळेल का? कृपया मला एक उशी आणि घोंगडी मिळेल का? आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार, May I have a pillow and a blanket please? May I have a pillow and a blanket please? Pillow and blanket म्हणजे उशी आणि घोंगडी आणि प्लीज आणि क्वेश्चन्स मार्क कारण तो प्रश्नार्थक वाक्य आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, तिने त्याचा सामना केला आणि माफी मागितली. तिने त्याचा सामना केला आणि माफी मागितली. वाक्य येणार, She confronted him and demanded an apology. She confronted him and demanded an apology. Apology means माफी मागणे अँड कन्फ्रॉन्टेड मीन्स सामना असं आहे.
आणि लास्टला फुल स्टॉप, कारण साधं वाक्य आहे, असर्टिव्ह सेंटेन्स आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य, ती दिवसा झोपते आणि रात्री काम करते. ती दिवसा झोपते आणि रात्री काम करते. वाक्य येणार, She sleeps during the day and works at night. She sleeps during the day, sleeps म्हणजे झोपते, ड्युरिंग the day म्हणजे दिवसा, and works at night, works at night means रात्री काम करते. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य बघू. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि तो रागावला आहे हे तिला समजले. तिने त्याच्याकडे पाहिले आणि तो रागावला आहे हे तिला समजले. वाक्य येणार, She looked at him and knew that he was angry. She looked at him and knew that he was angry. Angry म्हणजे रागावला आहे तो. लुक्ड हिम म्हणजे त्याच्याजवळ, त्याच्याकडे पाहिले. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मला माझ्या कुटुंबाला आणि मित्रांना भेटवस्तू द्यायला आवडतात. मला माझ्या कुटुंबाला आणि मित्रांना भेटवस्तू द्यायला आवडतात. वाक्य येणार, I like to give gifts to my family and friends. I like to give, give म्हणजे द्यायला, गिफ्ट्स, गिफ्ट्स म्हणजे भे भेटवस्तू, to my family and friends. त्याच्यानंतर नववं वाक्य, मला तपासावे लागेल आणि करारात काय म्हटले आहे ते पाहावं लागेल. मला तपासावे लागेल आणि करारात काय म्हटले आहे ते पाहावं लागेल. वाक्य येणार, I have check and see what the contract say. I have check and see what the contract says. त्याच्यानंतर दहावं वाक्य, तिने तिचे पैसे, तिचे कुटुंब आणि तिचे मित्र गमावले. तिने तिचे पैसे, तिचे कुटुंब आणि तिचे मित्र गमावले. वाक्य येणार, She lost her money, her family and her friends. She lost her money, her family and her friends. त्याच्यानंतर गमावले, लक्षात घ्या, गमावले म्हणून लॉस्ट आलेलं आहे, भूतकाळ आहे, पास्ट म्हणून. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, त्याची सर्व संपत्ती आणि प्रसिद्धी असूनही तो दुःखी आहे. त्याची सर्व संपत्ती आणि प्रसिद्धी असूनही तो दुःखी आहे. वाक्य येणार, Even with all his wealth and fame he is unhappy. Even with all his wealth and fame he is unhappy. Unhappy म्हणजे दुःखी आहे. आणि लक्षात घ्या, संपत्ती आणि प्रसिद्धी, संपत्ती आणि प्रसिद्धी म्हणजे काय आलेलं आहे? Wealth and fame. Fame म्हणजे प्रसिद्धी अँड संपत्ती मीन्स वेल्थ.
त्याच्यानंतर बारावं वाक्य. काही विद्यार्थ्यांना गणित आवडतं तर काहींना नाही. काही विद्यार्थ्यांना गणित आवडतं तर काहींना नाही. गणित म्हणजे गणित विषय आवडतो तर काहींना आवडत नाही असं आहे. वाक्य ना, Some students like mathematics and others don't. Some students like mathematics and others don'ts. त्याच्यानंतर तेरावं वाक्य. मी न्याहारी केल्यापासून खाल्ले नाही आणि आता मला खूप भूक लागली. मी न्याहारी केल्यापासून खाल्ले नाही आणि आता मला खूप भूक लागली. म्हणजे न्याहारी केल केली होती तो प तेवढंच आहे खाल्लं होतं, त्यानंतर खाल्लं नाही, त्यामुळे आता मला काय लागलेली आहे? भूक लागली आहे असं मिनिंग आहे. वाक्य ना, I haven't eaten since breakfast and now I am very hungry. I haven't eaten since breakfast and now I am very hungry. Hungry म्हणजे भूक लागली आहे अँड ब्रेकफास्ट म्हणजे न्याहारी. त्याच्यानंतर नेक्स्ट चौदावं वाक्य बघू. चला वाद घालण्यात कमी वेळ कमी वेळ आणि कामात जास्त वेळ घालवू. चला वाद घालण्यात कमी वेळ आणि कामात जास्त वेळ घालवू. आता चला आहे, करूयात, जाऊयात असं असतं त्यावेळी let's use करतात करतात त्याप्रमाणे let's use केलं आहे बघा. Let's let's spend less time arguing and more time working. Let's spend less time arguing, arguing म्हणजे वाद, and more time working, working म्हणजे काम करण्यात जास्त वेळ घालवू अँड फुल स्टॉप. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य. गेल्या शुक्रवारी सीमा आणि मी सिनेमाला गेलो होतो. गेल्या शुक्रवारी सीमा आणि मी सिनेमाला गेलो होतो. वाक्य आहे ना, Last Friday Seema and I went to the cinema. Last Friday Seema and I went to the cinema. गेलो होतो, गेलेलं आहे, भूतकाळ आहे म्हणून वेंट आलेलं आहे आणि लास्ट लास्ट फ्रायडे म्हणजे गेल्या शुक्रवारी. त्याच्यानंतर सोळावं वाक्य. तुम्ही बाहेर जास्त आणि आत कमी वेळ घालवला पाहिजे. तुम्ही बाहेर जास्त आणि आत कमी वेळ घालवला पाहिजे. वाक्य घालवला पाहिजे, करायला पाहिजे म्हणजे should use होणार, त्याप्रमाणे शुड वापरलेलं आहे बघा. You should spend more time outside and less time inside. You should spend more time outside and less time inside. लक्षात घ्या, आउट आउटसाईड आउटसाईड म्हणजे बाहेर अँड इनसाईड म्हणजे आतमध्ये, हे लक्षात घ्या. आउटसाईड म्हणजे बाहेर अँड इनसाईड म्हणजे आतमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट सतरा वाक्य बघू. ती रोज रात्री त्याला कॉल करते आणि किमान एक तास बोलते. ती रोज रात्री त्याला कॉल करते आणि किमान एक तास बोलते. वाक्य आहे ना, She calls him every night and talk for at least an hour.
She calls him every night म्हणजे ती रोज त्याला रात्री कॉल करते. And talk for at least an hour. At least an hour म्हणजे कमीत कमी, किमान एक तास बोलते. टॉक म्हणजे बोलणे. आणि त्याच्यानंतर अठरा वाक्य. आज मला फक्त घरी राहावंसं वाटतं आणि काहीही करावंसं वाटत नाही. आज मला फक्त घरी राहावंसं वाटतं आणि काहीही करावंसं वाटत नाही. वाक्य आहे ना, Today I just feel like staying at home and doing nothing. Today I just feel like staying at home and doing nothing. Nothing म्हणजे काही करावंसं वाटत नाही. स्टेईंग ॲट होम म्हणजे घरी राहावंसं वाटतं. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य. कालची रात्र खूप उष्ण आणि चिवट होती, त्यामुळे मला झोप आली नाही. कालची रात्र खूप उष्ण आणि चिवट होती, त्यामुळे मला झोप आली नाही. वाक्य येणार, Last night was very hot and mug muggy, so I didn't sleep so well. Last night was very hot and muggy, so I didn't sleep so well. इथे लक्षात घ्या, हॉट म्हणजे उष्ण आहे आणि चिवट म्हणजे मुगी. मुगी यूज केलेला आहे, चिवट आहे. त्याच्यानंतर विसावं वाक्य. आजकाल अधिक अधिकाधिक लोक शहरी जीवनापेक्षा ग्रामीण जीवनाला प्राधान्य देतात. आजकाल अधिकाधिक लोक शहरी जीवनापेक्षा ग्रामीण जीवनाला प्राधान्य देतात. वाक्य इंग्रजीमध्ये वाक्य बघू. Nowadays more and more people prefer country life to city life. Nowadays more and more people prefer country life to the city life. Prefer म्हणजे प्राधान्य देणे. प्राधान्य देणे. मोर अँड मोर म्हणजे अधिकाधिक लोक. अधिकाधिक लोक country life to city life. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य. झाडांना मारणे थांबवा म्हणजे झाडांना मारणे थांबवा म्हणजे तोडणे. झाडांना मारणे थांबवा म्हणजे तोडणे थांबवा आणि तुम्हाला खरोखर काय वाटते ते आम्हाला सांगा. झाडांना मारणे थांबवा आणि तुम्हाला खरोखर काय वाटते ते आम्हाला सांगा. वाक्य आहे ना, Stop beating around the bush and tell us what you really think. Stop beating around the bush and tell us what you really think. Tell us, tell us म्हणजे आम्हाला सांगा. आम्हाला सांगा म्हणून अस आलेलं आहे, वीचं अस झालेलं आहे ते. नंतर stop beating, stop beating means मारणे थांबवा. बुश, बुश म्हणजे बुशेस, झाडं झुडपं वगैरे म्हणतात ते, म्हणून तिथे बुश आलेलं आहे ते. And tell us what you really think. Think म्हणजे तुम्हाला काय वाटतं ते सांगा. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य. माझ्याशी बोल. माझ्याशी बोल. वाक्य ना, Talk to me.
Talk to me. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, तिला किंवा त्याला द्या. तिला किंवा त्याला द्या. वाक्य ना, Give it to her किंवा Give it to him. Her म्हणजे तिला, हिम म्हणजे त्याला, म्हणजे काही पण आपण म्हणू शकतो याच्याशी. Give it to her किंवा Give it to him, तिला त्याला असं आहे ते. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, हे ऐका. हे ऐका. वाक्य ना, Listen to this. Listen to this. This म्हणजे हे, लिसन म्हणजे ऐकणे. अँड शेवटचं पंचवीसावं वाक्य, मी स्की करण्यास सक्षम आहे. मी स्की करण्यास सक्षम आहे. वाक्य ना, I am able to ski. I am able to ski. लक्षात घ्या, स्की म्हणजे काय करतात तर बर्फाळ प्रदेशात जे पायाला बांधून हे करतात, स्कीइंग करतात, त्यालाच स्की म्हणतात, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे खाली दिलेलं आहे बघा, स्की म्हणजे काय तर पायाला बांधलेला सपाट पट्टा, म्हणजे पट्टे असतात दोन बाजू दोन बांधलेले, हातात दोन हे दिलेले असतात, स्टिक असतात, त्यामार्फत ते सरकत जावं लागतं, बर्फावरून सरकत जाणे त्याला स्की म्हणतात. स्कीइंग तुम्हाला माहिती असेलच, ते म्हणत आहे ते स्की म्हणजे पायाला बांधलेला सपाट पट्टा किंवा बर्फावरून सरकत जाणे असं आहे ते. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहे, खूप इम्पॉर्टन्स आहे, तुम्हाला वाचल्यावर लक्षात येईल. आणि डेली conversation, तुम्हाला इंग्रजी शिकायचं असेल, इंग्रजी बोलायला शिकायचं असेल तर अशा प्रकारची वाक्य येणं खूप महत्त्वाची आहेत. काही काही वाक्य मोठी आहेत पण तिथे लक्ष देऊ नका, कारण वाक्याची एकदा रचना झाली, वाक्याची रचना एकदा केली जशी असेल तशी की मग झालं, पुढचं मग जे असेल तो पार्ट्स त्याच्या पुढे आपण ॲड करायचा असतो. कारण फुल वाक्य जरी मोठं असलं तरी काही सर्टन म्हणजे पहिल्या काही जे आपण वर्ड्स लिहितो, काही सब्जेक्ट लिहितो, क्रिया व्हर्ब्स लिहितो, त्याच्यानंतर ॲक्झिलरी व्हर्ब्स येतात, असं जे काय आहे तेच लिहिलं जातं. त्याच्यानंतर जो राहिलेला भाग आहे तो ॲड केला जातो. त्याच्यामुळे त्याचं तुम्ही विचार करू नका, पहिल्यांदा त्याची रचना बघा, केवढंही मोठं असू द्या वाक्य, काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त आपण जी रचना आहे ती बघायची आणि त्याप्रमाणे जे राहिलेला रिमेनिंग पार्ट्स आहे तो आपण ॲड करायचा, एवढंच असतं ते. त्याचप्रमाणे आमचं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्याला पण भेट द्यायला विसरू नका, खूप इम्पॉर्टंट्स आहेत. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, त्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट पार्टमध्ये नवीन वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.